लई भारी, पोलिसांची ख्याती लई भारी, त्यांच्याशी घाबरी दुनिया सारी, त्यांच्याशी घाबरी दुनिया सारी. आई दाखवते बाळाला पोलिसाची भीती, आई दाखवते बाळाला पोलिसाची भीती. अभिमान बाळगते दुनिया सारी पोलिसांची, अभिमान बाळगते दुनिया सारी पोलिसांची. यानंतर मी सादर आमंत्रित करते शीतलला.
नमस्कार, माझे नाव शीतल. मित्रांनो, आज आपण आपल्या शाळामाई पोलीस आहे आणि आपण सेन आश्चर्य वाटरोच की आज आपण शाळा पोलीस कशेन आये? उंदूर आज काही काम छ की आज योगायोगेमच आपण शाळाम आये आणि आपण वेगोच वाटरोच की आज आपण शाळाम पोलीस आये. आणि आज पोलीस आये ती वोर वजेती आपण घणमोट प्रेरणा भेटी की आपण कधी पण जिद्दीती चालेन चावच, आपण जिद्द वेडे रेन चावच की आपण एक जर जिद्द पकडली ते तर आपण पूर्ण करीन चावच आणि कुणसे संकट आये तो मात करीन चावच. आणि आपण सर जे अभ्यास दच, होच अभ्यास आपण करेन जायचं न, वो माहीत दशेक वेळ भेटतो आपण पुस्तक वाचन जायचं, वो माहिती पण आपण मोठो शिखर गाठीन एक मोठो ज्ञान भेटच. आणि सर आज आपण शाळाम आये, वो आपण वोर विषयी माहिती केला गो की आपण नेहमी, म्हणजे दरवेळेस आपण कोई पण आहे तर आपण आपलं मत मांडीन चावच. आणि आज आपण शाळामाई आपण सेनच नवल वाटरोच की आपण सेर आंखी वो सरे सामू जारीच, वर्दी जारीच. आणि जे सर टोपी घाल मेलोच आणि जे टापटीप सर दकारच वो सामूच आपण सेर लक्ष जारोच. आणि सर आपण जना सर आपण म्हणजे उंदर गाडी करती, उंदर वाजत गाजत उंदर स्वागत करते आहे. जना पण सरेन वाटणो की हानू एक कुणशाई शाळाम हानू हमार वाजत गाजत स्वागत कोनी किदे जो आज आपण उंदर किदेचा. आणि सर आपण पोलिसेर गाडी देखाचा, पण प्रत्यक्षमा आपण वोस गाडी देख सकानी आणि वन हात सुद्धा लगा सकानी आणि सरेन आपण हात, म्हणजे गाडीन हात लगा सकानी. ओ आज आपण गाडीन हात लगा सकानी तो आज आपण सरे उंदर हातेम हात मिया सकाचा, हे आपण अभिमानेर गोष्ट छ. आपण पोलीस देखाचा पण उंदर प्रत्यक्ष आपण बोल सकानी, वन आपण भेट सकानी, वन आपण आपलो परिचय दे सकानी. पण आपण उंदर परिचय सामाचा, पण आपण परिचय दे सकानी, आपण जना आपण वाईट वाटस, पण आज हाव दन छ की आपण काहीच आपण स्वतः परिचय उंदून दे सकाचा. अतरा हे आपण म्हणजे आपण जगाचो मेर अतरा मोठो देन आज आवगो. हाई मार जिंदगी माई पण हाई एक न विसरेवाळो सण छ, म्हणजे क्षण छ. आणि सर, आज तम हमार शाळाम आये, वर विषय तमार म घणघण कृतज्ञता व्यक्त करूचू. आणि हमार छिचारनून एक नव प्रेरणा, नव जिद्द दका, वर विषय तमार घणघण कृतज्ञता. व आपण वेगवेगळे क्षेत्रेम जायन चावच की पोलीस क्षेत्रेम कोनी, आपण वेगवेगळे क्षेत्र छ आणि हाऊ क्षेत्रेम आपण बारक्यापणीती जिद्द रेन चावच, हाऊ जिद्द आपण मोठेपणी गाठेन चावच. जर आपण आज अभ्यास किदे तर मोठे आंगेर 40 वर्ष आपण बेसन खा सकाचा. ये वेळेस जर आपण अभ्यास किदे, पूर्ण ध्यान लगान अभ्यास किदे, अभ्यास पर ध्यान दिसे, बाकी विषय कोनी ध्यान दिने, तर आपण हाऊ आंगेर 40 वर्ष आपण बेसन खा सकाचा. हाई मोठ जिद्द आपण आज सरेती भेटी. सर, आज आपण शाळाम आये वर विषय आपण सरे कृतज्ञता व्यक्त करा व वर बरोबर सर हमेन अस मोठं नव जिद्द दका वर विषय सरे कृतज्ञता व्यक्त करूचू. धन्यवाद.